जव्हार शहरांमध्ये यशवंतनगर मोर्चा या ठिकाणी पेट्रोल पंपसमोर दुचाकी बाईक अवघ्या अर्ध्या तासात जळून खाक झाली आहे. जव्हार नगर परिषदेतील अग्निशामक दलाची गाडी अवघ्या हाकेच्या अंतरावर असताना सुद्धा घटनास्थळी व्हॅन पोहोचू शकली नाही. जव्हार नगर परिषदेतील अग्निशामक दलाची व्हॅन वेळेवर का पोहोचली नाही त्याचं कारण अद्याप समजलेलं नाही. तसेच त्या ठिकाणी आजूबाजूला आग विझवण्यासाठी पाणी किंवा दुसरी कुठलीही यंत्रणा नव्हती. त्यामुळे अचानक लागलेल्या आगीनं दुचाकीनं भडका पकडून जळून खाक झाली आहे. कुठलीही जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही. बोललं जात आहे की दुचाकी बाईक एका मुका ज्याला बोलता येत नाही अशा माणसाची होती. जव्हार नगर परिषदेतील आरोग्य विभागामार्फत रुग्णवाहिकेचा 40 रुपये प्रति दर करून धंदा सुरू आहे. त्याचप्रमाणे आता अग्निशामक दलाची गाडीचा भाडं सुरू करून नवीन धंदा सुरू करावा, जेणेकरून गाडीचं मेंटेनन्स वेळेवर होईल आणि घटनास्थळी व्हॅन वेळेवर पोहोचू शकेल, अशी चर्चा संपूर्ण जव्हार शहरामध्ये होतीये. प्रतिनिधी स्वप्नील पाटील, जव्हार.